वरण भातासोबत रोजच काय भाजी बनवायची हे सुचत नसेल तर हा पदार्थ एकदाच बनवून ठेवा आणि 7 ते 8 दिवस तुम्ही हे खाऊ शकतात, त्याला काहीही होत नाही. त्यासाठी मी इथे 3 ते 4 लसूणच्या गड्ड्या घेतल्या, ते सोलून लसूण ठेचून घेतलाय. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, थोडंसं जिरं आणि मीठ घातलं. यात आता थोडे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक वाटून घेऊ शकतात. आता अर्धा चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचं आणि आपण ठेचून घेतलेलं हे सर्व मिश्रण यामध्ये टाकून घेऊयात. गॅस अगदी कमी ठेवून छान तेल सुटेपर्यंत मी ते हे व्यवस्थित परतवून घेतलं आहे लसूण. यात आता थोडे पाणी घातले. एक 2-3 मिनटं छान उकळून झाल्यानंतर यात 1 चमचा दाण्याचं कूट आणि कोथिंबीर घातली. मस्तच अशी lasun chi chutney आपली इथे तयार झाली आहे. 7 ते 8 दिवस छान टिकते, काहीही होत नाही. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.